नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा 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 सतीश राजवाडे सरांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
हाय सूरज, नमस्कार.
नमस्कार.
खूप बरं वाटतं, खूप दिवसांनी भेटतोस तुम्हाला.
<laughs> Yes, definitely. पण कुडाळमध्ये आलेलो आहोत आम्ही आणि नेहमीप्रमाणे स्टार प्रवाह, सतीश राजवाडे सर, हे सगळं समीकरण अशा पद्धतीचं एक अद्भुत असे अनुभव आम्हाला देत राहतात आणि हे सुद्धा निमित्त खूप विशेष आहे. कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका येऊ घातलेली 28 एप्रिल पासून आणि त्या निमित्ताने आम्ही कुडाळमध्ये आलेलो आहोत. मागे मंदिराच्या इथे मस्त दशावतार रंगलेला आहे आणि इथे आम्ही मुलाखत करतोय. ह्या सगळ्या कल्पना डोक्यात येतात कुठून?
खरं तर हे संपूर्ण यश किंवा ही सगळी कल्पना आमच्या मार्केटिंग टीम सतत काहीतरी वेगळेपणा आणि रसिक प्रेक्षकांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही कसे पोहोचू शकतो ह्याच्यावर सतत त्यांचं काम सुरू असतं. त्यामुळे ही खरंच हे जर शिवधनुष्य हे जर पेलायचं असेल तर आमच्या मार्केटिंग टीम चं ह्याच्यात खूप मोठं यश आहे.
Definitely, definitely. पण ही मालिका कोण होतीस तू काय झालीस तू, त्याचे प्रोमो आउट झाले, त्याच्यानंतर संमिश्र असे खूप उत्तम असे प्रतिक्रिया आहेत. त्यात तुम्हाला काय दिसतंय, म्हणजे काय जाणवतंय या मालिकेविषयीचं, काय अप्रूप आहे प्रेक्षकांमध्ये, तुम्ही काय पाहताय का, काय अभिप्राय आहेत?
ज्या पद्धतीने प्रत्येक वेळी स्टार प्रवाहाच्या मालिकेंना प्रतिसाद मिळतो त्याच्यापेक्षा जास्त प्रतिसाद मिळालेला आहे. जवळजवळ 2-1 तासात त्याचे 1 मिलियन्स पेक्षा जास्त लाईक झाले आणि पुन्हा एकदा मंदार आणि गिरिजा ह्यांची जोडी बघायला रसिक प्रेक्षकांना खूप आवडतं. त्याच्यावर सोने पे सुहागा म्हणजे सुकन्या कुलकर्णी मोने हे ह्या एवढ्या दिग्गज आणि सिनियर अभिनेत्री पहिल्यांदा स्टार प्रवाहावर काम करतायत एका मध्यवर्ती भूमिकेत. त्यामुळे लोकांना खूप कुतूहल आहे, या गोष्टीबद्दलचं आकर्षण आहे आणि आम्ही सातत्याने, जसं आम्ही प्रत्येक वेळी असं म्हणतो की आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत राहू, मेहनत करत राहू आणि हाच प्रयत्न असेल की रसिक प्रेक्षकांना ही मालिका मनापासून आवडेल.
निश्चितच. पण इथे आवर्जून म्हणायला लागेल की सतीश राजवाडे सर आणि स्टार प्रवाह यांना काहीच गोष्टी अशक्य नाहीयेत. की कास्ट जुळवून आणणं असेल किंवा कुठल्याही पद्धतीचं काम करणं असेल, का नाही, म्हणजे असं का म्हणताय तुम्ही?
नाही. नाही, तसं नाहीये की खरंच रसिक प्रेक्षकांचे आणि देवाचे खरंच खूप आभार आहेत की आज आम्हाला या गोष्टी करणं शक्य होत आहे. कारण का जोपर्यंत रसिक प्रेक्षकांचा हा प्रतिसाद मिळत नाही, जोपर्यंत ते आमच्यावर प्रेम करत नाहीत, जोपर्यंत तुमच्यासारखी मित्रमंडळी आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवत नाहीत आणि ह्या सगळ्याच मुख्य कारण म्हणजे जोपर्यंत एक प्रामाणिक प्रयत्न करून एक सशक्त कलाकृती रसिक प्रेक्षकांपर्यंत येत नाही तोपर्यंत ती खरंच यशस्वी होत नाही. कारण का आपण सगळं करू शकतो, पण आपण कॉन्टेंट जोपर्यंत चोख देत नाही तोपर्यंत रसिक प्रेक्षकांच्या पसंतीस पडत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आमची टीम खरंच खूप मनापासून काम करते, मेहनत करते. आणि ज्या पद्धतीने तू म्हणालास की आज स्टार प्रवाह मालिका वाहिनीला जी एक गती मिळालेली आहे ती खरंच रसिक प्रेक्षकांचा आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद आणि तुमच्या सगळ्यांचं खरंच तुम्ही ज्या पद्धतीने कोऑपरेट करता, ज्या पद्धतीने आम्हाला प्रेम देता, आज आपण मुंबईपासून एवढ्या दूर 8 तासाच्या प्रवास करून कुडाळला आलेलो आहोत. इथे आज आपण दशावताराचा खेळ बघतोय. लक्ष्मीनारायणच्या मंदिरात लक्ष्मीनारायणचा आशीर्वाद घेऊन आज आपण आपली मालिका लोकार्पण करतोय. त्यात तुम्ही सर्व मीडियाचे मित्र मैत्रिणी आहात, तुमच्या साक्षीने आपण हे प्रत्येक वेळी काहीतरी वेगवेगळा प्रयत्न करून करत असतो. त्यामुळे मला असं वाटतं की हे एक टीम वर्क आहे आणि खरंच मनापासून सगळ्यांचे खूप आभार आहेत की आज आम्ही हे करू शकतोय.
क्या बात आहे. पण कुठे वाटलं, का वाटलं की कोकणातली एखादी कथा घेऊन आपण त्याच्यावरती मालिका करावी, का वाटलं?
बरेच वर्ष झाले स्टार प्रवाहावर कोकणात कोकण दिसत नव्हतं आणि कोकणातला माणूस दिसत नव्हता, ती भाषा, त्या भाषेचा गोडवा दिसत नव्हता, ती लँडस्केप दिसत नव्हती. तर खूप वर्षापासून हा प्रयत्न चालू होता की एखादी अशी मालिका करावी जी ह्या मातीशी जोडलेली आहे, या माणसांशी जोडलेली आहे, जेणेकरून आज स्टार प्रवाहावर नाही म्हटलं तरी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व आहे. आणि कुठेतरी आम्हाला सगळ्यांना असं वाटत होतं की हा फ्लेवर, हा रंग, ही भाषा, हा गोडवा कुठेतरी यायला हवा. त्यामुळे भरपूर प्रयत्नांनंतर आज असा एक विषय मिळाला जो आम्ही इथे बांधू शकतो, ज्याची सुरुवात आम्ही इथून करू शकतो आणि ती पुढे घेऊन जाऊ शकतो.
क्या बात आहे. पण तुम्ही एक स्वतः सिने दिग्दर्शक आहात. आपल्याकडे इतकं सुंदर निसर्ग आहे, कोकण संपूर्ण किनारपट्टी जी आहे आपल्याकडे, पण ती हवी तशी कधी सिनेमात किंवा एखाद्या कलाकृतीमध्ये तशी प्रतीत झाली नाही किंवा तशी ती चित्रित झाली नाही असं अनेकांचं म्हणणं आहे, मोठ्या तज्ञांचं म्हणणं आहे. तुम्हाला सुद्धा असं वाटतं का? आणि या मालिकेच्या निमित्ताने आपला जो कोकण आहे, आपल्याकडचं जे सगळं सौंदर्य आहे कोकणचं, ते कशा पद्धतीने रिफ्लेक्ट होणार आहे?
एकतर कोकणाचा विस्तार खूप मोठा आहे, त्यामुळे कशा पद्धतीने तो कॅप्चर केला पाहिजे किंवा आजपर्यंत तो कॅप्चर झाला नाही असं जर तू म्हणशील की तज्ञांचं पण असं म्हणणं आहे, तर मला असं वाटतं की आपण अजून ऑपॉर्च्युनिटीज निर्माण करायला हव्यात, जेणेकरून हा आपला जो इतका एक सुंदर प्रदेश आहे तो जगासमोर आणण्याचा. त्यामुळे मी इतकंच सांगू शकतो माझ्या वतीने की मला जर संधी मिळाली तर मी नक्की प्रयत्न करीन की हा जास्तीत जास्त रसिक प्रेक्षकांपर्यंत कोणत्या माध्यमातून घेऊन यावं. मग तो स्टार प्रवाहाच्या माध्यमातून असेल किंवा कधी मला काही करायला मिळालं, त्याची संधी मिळाली तर मी प्रयत्न करेन. त्यामुळे मी इतकंच सांगेन की अपॉर्च्युनिटी मिळाली तर नक्की प्रयत्न करेन.
क्या बात. तुमचं कोकणशी काय नातं आहे? म्हणजे मगाशी आम्ही थोडक्यात ऐकलं, पण आम्हाला इथे ऐकायला आवडेल.
माझा जन्म मूळचं मुंबईचा आहे, पण माझं गाव देवरुखचं आहे. आम्ही खुद्द निव्याचे आहोत, निव्याचे राजवाडे आहोत. त्यामुळे कुठेतरी रक्ताची नाळ जोडलेली आहे कोकणाबरोबर. आणि आमचं कुलदेव हे केशवराज आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी असं वाटतं की आमच्या अख्ख्या कुटुंबाची नाळ कोकणाशी घट्ट जोडलेली आहे.
क्या बात आहे. मला इथे आवर्जून विशेष या गोष्टीचं कौतुक करायचं आहे की मागे दशावताराचा खेळ रंगलेला आहे. कोकण आणि दशावतार हे एक वेगळं समीकरण आहे. ही जी कल्पना तुम्ही जी इथे मांडलेली आहे अप्रतिम, मला मनापासून त्याचं कौतुक करायचं की स्टार प्रवाहाने इकडच्या मातीतल्या कलाकारांना घेऊन त्यांचं जी कला आहे, इथलची आपली जी पारंपरिक लोककला आहे त्याला जोपासण्यासाठी, त्यांना संवर्धन देण्यासाठी म्हणून इथे दशावताराचा खेळ तुम्ही रंगवलात. सो इथे खरंच तुमचं क्रेडिट आहे या बाबतीत आणि ते दिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि इथेच आपण थांबूयात, पण जाता जाता तुमचं प्रेक्षकांना काय आव्हान असेल?
दरवेळीप्रमाणे मी हेच सांगतोय की आम्ही मनापासून आणि प्रामाणिकपणे काम करत राहू. तुम्ही असंच प्रेम करत राहा. जेव्हा आवडेल तेव्हा शाबास म्हणा, जेव्हा नाही आवडेल तेव्हा नक्की आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि जर तुमच्या काही तक्रारी असतील तर आम्ही त्या आमच्या कॉन्टेंटमधनं पुन्हा एकदा सविस्तर मांडण्याचा प्रयत्न करू. पण एक खात्री देतो की करमणूक ही जबाबदारी आहे आणि आम्ही ही जबाबदारी फार जबाबदारीने पार पाडण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतोय आणि करत राहू.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत सतत सातत्याने बोलल्याबद्दल. Thank you.
Thank you, thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.